हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मिक्स डाळीचं फोडणीचं वरण बनवलेलं आहे. तर इथे मी मसूर आणि मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याचं छान असं खमंग फोडणीचं वरण बनवलेलं आहे. आता जर आपण आजारी असू, तोंडाला चव नसेल ना, तर ह्या पद्धतीने ना वरण करून बघा मिक्स डाळीचं. आणि मुगाची डाळ आणि मसूरची डाळ ही आपल्या शरीरासाठी चांगली असते, त्याच्यामुळे नक्की हे वरण करून बघा. मस्त गरम गरम वरण आणि इंद्रायणी तांदळाचा भात खूप सुंदर लागतो. इथे मी आहे ना अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही मिक्स करून घेतली आणि छान असे स्वच्छ पाण्याने आपण आहे ना 2-3 पाण्याने धुवून घेऊयात. बघू शकता मस्त अशी डाळ आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. आता इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये ना 2 पळी तेल टाकायचं आणि तेल छान असं आहे ना गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं ही छान असं फुलू द्यायचं. मग त्याच्यामध्ये हिंग टाकायचं. अर्धा चमच आलं खिसून घेतलेलं आहे, आलं टाकायचं. लसूण घेतलेलं आहे ठेचून, लसूण टाकूयात आणि हे मिनिटभर आहे ना आपण परतून घेऊयात. आलं आणि लसणाचा थोडासा कच्चापण जाईपर्यंत परतून घ्यायचं. बघू शकता असं ताजं ताजं आलं आणि लसूण टाकलं ना मस्त असा सुगंध येतो. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे 2 कट करून घेतलेले आहेत भाग. आता छान असं हे भाजून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूयात. छान असं हे भाजून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये एक पिकलेला छान असा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो टोमॅटो टाकूयात. आणि टोमॅटो छान असा आपण आहे ना अगदी मऊ होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा आहे. मस्तच असं आपलं खमंग फोडणीचं वरण होतं. पाहू शकता छान असं भाजलेलं आहे, टोमॅटोही आपला मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करूयात.
आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली डाळ आहे ना ह्याच्यामध्ये टाकूयात. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुरीची डाळसुद्धा ॲड करू शकता, पण मी ते मसूर आणि मुगाची डाळ वापरलेली आहे. छान असं 2 मिनिट परतून घेऊयात डाळ. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकूयात. आता तुम्हाला डाळ कशी हवी आहे, म्हणजे पातळ किती हवी आहे, किती घट्ट हवी त्या हिशोबावर पाणी टाका. मी ते 3 तांबे आहेत ना हे ते पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकूयात. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून ठेवूयात. झाकण लावायचं आणि मोठ्या गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची आणि पुन्हा बारीक गॅसवरती एक शिट्टी करायची. अशा 2च शिट्ट्या करणार आहे आणि छान अशी आपली डाळ मस्त अशी शिजते. मोठ्या गॅसवरती एक शिट्टी करायची आणि गॅस पुन्हा बारीक ठेवायचा आणि पुन्हा एक शिट्टी करून घ्यायची. बघा शिट्टी झालेली आहे. कुकर आपण आहे ना थंड करून घेऊयात. कुकरची वाफ पूर्ण निघालेली आहे, बघू शकता आता तुम्ही. हे बघा मस्त अशी आपली डाळ पाहू शकता. अगदी जास्त पातळही नाही, जास्त घट्टही झालेली नाही, अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करूयात. ह्याच्यावरती पुन्हा आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि मस्त असं फोडणीचं वरण आणि इंद्रायणी तांदळाचा भात. तुम्हाला बरं नसेल तर नक्की तुम्ही तुमच्या तोंडाला चव येणार इतकं छान असं वरण झालेलं आहे. तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.